मग वटपौर्णिमा स्पेशल काय? छोटीशी चोकर ठुशी दिसते ज्याला तीन छोटे छोटे पेंडंट आहेत आणि त्याच्यासोबत वटपौर्णिमा स्पेशल असं हाताने बनवून घेतलेलं हे मणी मंगळसूत्र आहे, हे फ्री येणार आहे. नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपण बरेच महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे व्हिडिओ घेऊन येत असतो, मंगळसूत्रांच्या व्हरायटी घेऊन येत असतो आणि आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल की हा स्पेशल असणार आहे, कारण की आज मी सुंदर अशा महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांपैकी एक म्हणजे कोल्हापुरी साज आणि त्याच्यामध्ये असलेल्या अतिशय सुंदर सुंदर व्हरायटीज दाखवणार आहे. त्याच्यामध्ये असलेले अतिशय सुंदर असे पेंडंट्स आहेत किंवा आणखीन लेंथ वाईज जी व्हरायटी असणार आहे तर ती कव्हर होणार आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून खूप जणींचे मेसेज किंवा कमेंट्स असायच्या की कोल्हापुरी साजचा व्हिडिओ करा, तर आता स्टॉक आलेला आहे आणि त्याच्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवतो. त्यापूर्वी Shaj Collectionच्या कोणत्याही दागिन्यांची किंवा आजच्या व्हिडिओतल्या कुठल्याही दागिन्यांची तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर ती कशी करायची हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तुम्हाला जे दागिने आवडतील त्याचा तुम्हाला एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन तो आपण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा. कॉल करायचा नाही, व्हॉट्सअप मेसेज करायचा, त्याला तुम्हाला रिप्लाय येणार. कधी कधी रिप्लाय यायला थोडासा उशीर होतो, पण रिप्लाय नक्की येणार. जर वस्तू अवेलेबल असेल तर तुम्हाला पेमेंट आधी करावं लागतं. तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, फोन नंबर या डिटेल्स द्याव्या लागतात आणि तुम्ही दिलेल्या डिटेल्सनुसार तुमचं पार्सल तुमच्या घरी एक आठवड्याच्या काळामध्ये येतं. जनरली काही पार्सल पटकनही येतात, एक दोन दिवसात, काही पार्सलला यायला वेळ लागतो, पण एक आठवड्याचा वेळ आम्ही जनरली देतो, एखाद दिवस पुढे मागे होतो. पार्सल मिळाल्यानंतर सुद्धा खूप जणांना खूप छान एक्साइटमेंट असते, कधीतरी पहिल्यांदाच ऑर्डर केलेली असते किंवा खूप आवडती वस्तू येणारी असते, पण त्या एक्साइटमेंटमध्ये एक गोष्ट विसरायची नाही की पार्सल ओपन करताना ओपनिंग व्हिडिओ बनवायचा आहे. ओपनिंग व्हिडिओ कशासाठी आहे तर तो रिव्ह्यू देण्यासाठीच आहे असं नाही, तर समजा चुकून तुम्हाला पार्सलमध्ये वस्तू डॅमेज आली, खराब आली किंवा तुम्ही एक मागवलेली आणि काहीतरी भलतीच वस्तू आली, अशा काही कंप्लेंट असतील, तक्रार असेल तर त्यासाठी तुमच्याकडे ओपनिंग व्हिडिओ असायला पाहिजे. जर ओपनिंग व्हिडिओ असेल तर लगेचच कंप्लेंट एक्सेप्ट होते आणि तुम्हाला दुसरं पार्सल मिळतं. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे मी. तुमच्या लक्षात आलं असेल की कोल्हापुरी साज सोबत आणखीनही छान छान दागिने मी आणले आहेत. ज्या जो सेट मी आत्ता वेअर केलेला आहे तशाच पद्धतीचे सेट आज मी दाखवणार आहे. मी गळ्यात घातलेला हा कोल्हापुरी साज चोवीस इंचाचा आहे. त्याच्यात पंचवीस पंचवीस पानं एका बाजूला अशा पद्धतीने हा कोल्हापुरी साज जो भरगच्च असा दिसतोय, त्याच्या मध्ये मध्ये असे गुलाबी आणि ग्रीन कलरचे स्टोन सुद्धा बसवलेले आहेत. ह्याचं जे पेंडंट आहे हे अतिशय पारंपरिक, जसं नॉर्मल कोल्हापुरी साजला असतं तसं हे पेंडंट आहे. या कोल्हापुरी साजची किंमत आहे चौदाशे रुपये फ्री शिपिंग.
पण मग वटपौर्णिमा स्पेशल काय, तर ह्या कोल्हापुरी साज सोबत तुम्हाला ही जी छोटीशी चोकर ठुशी दिसते ज्याला तीन छोटे छोटे पेंडंट आहेत आणि त्याच्यासोबत वटपौर्णिमा स्पेशल असं हाताने बनवून घेतलेलं हे मणिमंगळसूत्र आहे, हे फ्री येणार आहे. म्हणजे ठुशी, मणिमंगळसूत्र आणि कानातले साज सोबत फ्री असणार आहेत. सो साजची किंमत आहे एक हजार चारशे रुपये फ्री शिपिंग, पण त्याच्यासोबत तुम्हाला वटपौर्णिमा स्पेशल ठुशी, कानातले आणि मणिमंगळसूत्र या तीनही वस्तू फ्रीमध्ये मिळणार आहेत. सो अतिशय सुंदर ऑफर आहे. ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला हवा असलेला कोल्हापुरी साज आणि ह्या बाकीच्या वस्तू लगेचच तुम्हाला मिळतील. पुढचा साज मी दाखवणार आहे. आता त्या साजमध्ये सुद्धा ऑफर सेम राहणार आहे, म्हणजे तुम्ही साज कोणताही घ्या, साज सोबत तुम्हाला ठुशी, मणी मंगळसूत्र आणि कानातले फ्री येणारच आहेत. आता ह्याच्यामध्ये बदल काय आहे, तर साजमध्ये पेंडंट बदलणार आहे आणि काहींची उंची कमी जास्त होणार आहे. तर मी आता पुढचा जो तुम्हाला साज दाखवते त्याचं पेंडंट बघून घ्या. अतिशय मस्त आणि मोठं मोराचं पेंडंट लावलेलं आहे. साजची उंची ही तीस इंचापर्यंत जाणार आहे. अतिशय सुंदर भरीव काम आहे, एकदम भरगच्च असं पानाड्यांनी भरलेलं आहे. मध्ये मध्ये गुलाबी आणि ग्रीन कलरचे स्टोन बसवलेले आहेत. खूप छान आहे आणि तुम्हाला कोल्हापुरी साजचा ओव्हरऑल लुक तर लक्षात आलाच असेल. ह्याची उंची तीस इंचापर्यंत जाते, म्हणजे हा थोडासा मोठा आहे आणि अतिशय सुंदर दिसतो. ह्याचा लुक खूप छान येतो. त्याच्यानंतर ह्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला ठुशी फ्री असणार आहे, कानातले फ्री असणार आहे आणि हे हँडमेड मणिमंगळसूत्र फ्री असणार आहे. ह्याची किंमत असणार आहे, म्हणजे ह्या साजची किंमत आहे सोळाशे पन्नास रुपये free shipping. One six five zero free शिपिंगमध्ये हा कोल्हापुरी साज आणि त्यासोबत ऑफरमध्ये असलेली ठुशी, कानातले आणि मंगळसूत्र तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला हा साज आणि त्याच्यासोबत असलेल्या वस्तू ज्या ऑफरमध्ये आहेत त्या हव्या असतील त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो लगेचच व्हॉट्सअपला पाठवा. नेक्स्ट मी दाखवते अतिशय गोड पेंडंट आहे. बऱ्याच जणींना हे पेंडंट खूप आवडतं. कोल्हापुरी साज किंवा कोल्हापुरी ठुशांमध्ये हे पेंडंट तुम्हाला नेहमी पाहायला मिळतं. पेंडंटच्या मध्ये जो बसवलेला गुलाबी रंगाचा मोठा खडा आहे त्याच्यामुळे पेंडंटची शोभा एवढी वाढते. वरती साज तुम्हाला चोवीस इंचाचाच येणार आहे. चोवीस इंचाच्या साजला अतिशय सुंदर अशी भरगच्च अशी पानाडी बसवलेली आहे. ग्रीन आणि पिंक कलरचे स्टोन लावलेले आहेत. अतिशय सुंदर काम आहे. पाठीमागे गोंडा असतो, तुम्ही साजला थोडंसं कमी किंवा जास्त करून ऍडजस्ट करून वेअर करू शकता. कोल्हापुरी साजची किंमत असणार आहे एक हजार पाचशे रुपये फ्री शिपिंग. पंधराशे रुपयाचा हा कोल्हापुरी साज आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे तीन छोटे छोटे पेंडंट असलेली ठुशी, कानातले आणि हाताने बनवलेलं मणी मंगळसूत्र जे वटपौर्णिमा स्पेशल आहे. सो ऑफर खूप लिमिटेड टाइमसाठी असणार आहे. स्टॉक असेपर्यंत ऑफर असणार आहे. स्टॉक संपल्यावर ऑफर संपेल. त्याच्यामुळे जर तुम्हाला कुठलाही स्पेसिफिक साज आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि लगेचच व्हॉट्सअपला मेसेज करा. नाहीतर माझा स्टॉक संपला तर मग तुम्हाला हवा असलेली गोष्ट किंवा तुम्हाला हवं असलेलं प्रॉडक्ट मिळणार नाही.
पुढच्या साजचा पेंडंट बघून घ्या, कारण की ऑलमोस्ट सगळ्यांचे लाईन सेम आहे, फक्त उंचीमध्ये फरक असतो. ह्याची उंची चोवीस इंच येणार आहे. पेंडंट बघा, मध्ये अतिशय सुंदर असं हे रेड किंवा गुलाबी कलरचं म्हणू शकता असं गोल असा रुबी स्टोन लावलाय. बाजूने हे असं जरा सूर्याचं चिन्ह असल्यासारखं हे पेंडंट आहे. छान असे त्याला लटकन आहेत. चोवीस इंच साज आहे. कोल्हापुरी साज जो इतका सुंदर भरगच्च दिसतो, त्याच्यामुळे जास्त दागिने घालायची सुद्धा गरज पडत नाही. आणि ह्या कोल्हापुरी साजची किंमत आहे एक हजार पाचशे रुपये फ्री शिपिंग. चोवीस इंच आहे, पाठीमागे गोंडा आहे, तुम्ही त्याला ॲडजस्ट करून घालू शकता. आणि आजच्या आपल्या ह्या वटपौर्णिमा स्पेशल ऑफरमध्ये कोल्हापुरी साजसोबत तुम्हाला फ्री मिळणार आहे तीन पेंडंट असलेली ठुशी, कानातले आणि मणिमंगळसूत्र. एक हजार पाचशे मध्ये तुम्हाला हा कोल्हापुरी साज आणि ऑफरमध्ये असलेल्या तीनही वस्तू फ्री मिळणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला हवी असलेली वस्तू लगेचच बुक करता येईल. चोवीस इंच साजमध्येच पुढचं पेंडंट बघून घेऊ शकता. फुलाचं पेंडंट आहे, मध्ये छोटासा गुलाबी रंगाचा स्टोन आहे, रुबी स्टोन आहे. अतिशय सुंदर असं पाकळ्यांचं चित्र आहे, चिन्ह आहे सॉरी. अतिशय छान हे पेंडंट आहे. चोवीस इंच कोल्हापुरी साज अतिशय सुंदर असं भरगच्च पानडांनी भरलेला आहे. तुम्हाला त्याचं डिटेल काम कळेल कळत असेल. ग्रीन आणि पिंक कलरचे मध्ये मध्ये स्टोन आहेत, पाठीमागे गोंडा आहे. खूप छान साज आहे. किंमत आहे एक हजार पाचशे रुपये. आणि आज ऑफरमध्ये दिल्याप्रमाणे कोल्हापुरी साज सोबत तुम्हाला तीन डॉट ठुशी म्हणजे ही तीन पेंडंटची ठुशी, कानातले आणि मणिमंगळसूत्र फ्री मिळणार आहे. पंधराशे रुपयामध्ये कोल्हापुरी साज सोबत ऑफरमध्ये असलेल्या सगळ्या वस्तू मिळणार आहेत. त्याच्यामुळे स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला हवा असलेला पेंडंटचा साज तुम्हाला लगेचच मिळवता येईल. आता पुढचा साज जरा स्पेशल आहे, कारण त्याची उंची तर खूप छान अशी तीस इंच लॉंग जाणार आहे, पण त्याचं पेंडंट थोडंसं खास आहे. पेंडंटचं डिझाईन तुम्ही जवळून बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर महालक्ष्मीचं पेंडंट आहे. अतिशय छान असं ते पदक आहे आणि छान काम केलेलं आहे, त्याच्यावर रेखीव काम आहे, त्याला खाली छान लटकन आहे. हे पेंडंट इतकं सुबक दिसतं. तीस इंच हाईट आहे कोल्हापुरी साजची, प्रीमियम क्वालिटी, भरगच्च साज आहे. रिकामा रिकामा दिसणार, म्हणजे पानांमध्ये खूप अंतर नाहीये, असं एकदम घट्ट बसवलेलं आहे. छान असं काम केलेलं आहे. पाठीमागे त्याला गोंडा आहे. जर तुमची हाईट खूप जास्त असेल आणि तुम्हाला असा सिंगल दागिना घालायचा असेल तर हा तुमच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. ह्या कोल्हापुरी साजची किंमत आहे एक हजार आठशे रुपये फ्री शिपिंग. आणि ऑफर आज असल्यामुळे वटपौर्णिमा स्पेशल ह्या साज सोबत सुद्धा तुम्हाला ठुशी, मंगळसूत्र आणि कानातले ह्या तीनही वस्तू फ्री मिळणार आहेत. एक हजार आठशेचा हा कोल्हापुरी साज अवेलेबल आहे, फ्री शिपिंगमध्ये आहे, ऑफरमध्ये आहे, त्याच्यामुळे तीन वस्तू सुद्धा मिळणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तीस इंच आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पानांची संख्या पण जास्त असते, तीस ते पस्तीस पानं असतात ह्याच्यामध्ये आणि हा खूप सुरेख दिसतो, म्हणजे तुम्ही सिंगल घातला तरी पण साडीवर छान दिसतो.
पुढचं साजचं पेंडंट बघा, अतिशय गोड पेंडंट आहे. असा अशा पॅटर्नचं पेंडंट आपण ह्याच्या आधी पण बघितलं होतं. मध्ये हा तुम्हाला गुलाबी कलरचा खडा येणार आहे. बाजूचं हे पेंडंट खूप छान आहे, खाली लटकन आहे आणि कोल्हापुरी साजची उंची चोवीस इंच जाणार आहे. भरगच्च असं पानांनी भरलेला हा कोल्हापुरी साज आहे, खूप छान दिसतो. सिंगल दागिना सुद्धा घालू शकता, ब्राईडसाठी गिफ्ट करू शकता किंवा खूप सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही आईसाठी किंवा तुमच्या घरातल्या स्त्रियांना सुद्धा गिफ्ट देण्यासाठी घेऊ शकता. वटपौर्णिमा स्पेशल बायकोला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. किंमत असणार आहे ह्याची पंधराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग आणि ऑफर आहे, त्याच्यामुळे वटपौर्णिमा स्पेशल कोल्हापुरी साज सोबत तुम्हाला ठुशी, मंगळसूत्रे आणि कानातले ह्या तीनही वस्तू फ्री मिळणार आहेत. तर तुम्ही एक साज बुक करून त्याच्यासोबत अतिशय सुंदर असा सेट बनवू शकता. तुम्ही ह्या वस्तू वेगवेगळ्या घालूही शकता, काहीच हरकत नाहीये. पण आम्ही आज हा सेटमध्ये देतोय तुम्हाला, म्हणजे तुम्ही हा एक सिंगल सेट सुद्धा असा कुठल्याही छान अशा ओकेजनमध्ये, लग्न कार्यक्रमांमध्ये, येणाऱ्या वटपौर्णिमेला वेअर करून छान अशा दिसू शकता. पंधराशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये हा साज अवेलेबल आहे. ऑफर आहे, त्यामुळे ऑफरमध्ये तीन वस्तू तुम्हाला फ्री मिळणार आहेत. अतिशय सुंदर असा साज आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लवकरात लवकर बुक करता येईल. मी दाखवलेले आजचे सगळे साज हे अतिशय सुंदर सुंदर पेंडंटमध्ये होते. आता मी एक दाखवते साज. हल्ली ना पारंपरिक दागिन्यांमध्ये सुद्धा थोडंसं काहीतरी नवीन फ्युजन करून त्याला जरा छान हटके लुक देण्याचा सध्या एक ट्रेंड असतो. तर हा जो कोल्हापुरी साज मी आता दाखवते सगळ्यांना, अतिशय सुंदर. ह्याची हाईट वीस इंचापर्यंत जाते, तुम्ही त्याला एक्सटेंड करून चोवीस इंचापर्यंत घालू शकता. ह्याला पेंडंटच नाहीये, बघा किती छान दिसतोय. संपूर्ण कोल्हापुरी साजच्या प्रत्येक पानांवर रेड आणि ग्रीन कलरचे स्टोन आहेत, त्याच्या मध्ये मध्ये मोठे स्टोन सुद्धा लावलेले आहेत. अतिशय छान असा हा भरगच्च साज आहे आणि एकही पेंडंट नाहीये त्याला. सोळाशे रुपये फ्री शिपिंग मध्ये हा साज अवेलेबल आहे. वटपौर्णिमा स्पेशल आपण हा आजचा व्हिडिओ करत आहोत, त्याच्यामुळे वटपौर्णिमा स्पेशल ऑफरमध्ये कोल्हापुरी साज सोबत ठुशी, कानातले आणि मणिमंगळसूत्र फ्री मिळणार आहे. काही जणांना हा प्रश्न असेल की मणिमंगळसूत्राची हाईट किती आहे, तर मणिमंगळसूत्राची हाईट सोळा ते अठरा इंचापर्यंत येते. आता जे मी वेअर केलंय ते सोळा इंचाचं आहे, तर एवढ्या हाईटचं जनरली हे मिळणार आहे. तुम्हाला हा साज बुक करायचा असेल तर सोळाशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हा साज आणि ऑफरमध्ये असलेल्या तीन वस्तू याच्यासोबत फ्री मिळणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला हवा असलेला कोल्हापुरी साज तुम्हाला लगेचच मिळेल. आपण आपल्या कलेक्शनमध्ये अतिशय सुंदर व्हरायटी आणली आहे कोल्हापुरी साजची. म्हणजे ह्याच्या आधी आपण कोल्हापुरी साज आणले होते, पण ते खूप लिमिटेड पीस असायचे. आज आपण अतिशय सुंदर अशा सात आठ पेंडंट्सच्या डिझाईन किंवा एक आता जो मी दाखवला विदाऊट पेंडंट असा कोल्हापुरी साज दाखवलाय. तुम्हाला कोणता आवडला नक्की कमेंट करा. तुम्हाला जो आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे येणाऱ्या वटपौर्णिमेसाठी किंवा येणाऱ्या कुठल्याही छान कार्यक्रमांसाठी तुम्ही छान तयार होऊ शकता. वटपौर्णिमा स्पेशल मी यासाठी सांगते कारण की ऑफर आहे. नंतर जर तुम्ही विकत घ्यायला जाल तर फक्त कोल्हापुरी साज मिळेल, मग त्याच्यासोबत ह्या वस्तू फ्रीमध्ये मिळणार नाहीत. तर वटपौर्णिमा स्पेशल ऑफर आहे म्हणून ह्या वस्तू सुद्धा त्याच्यासोबत फ्री असणार आहेत.
आता कोल्हापुरी साज सोबतच बऱ्याच जणींना असं जरा लॉंग नेकलेसेस हवे असतात, तर त्यातल्या काही व्हरायटी आपण घेऊन आलेलो आहोत. आता सगळ्यात पहिलं एक राणीहार दाखवते मी. अतिशय सुंदर असा राणीहार. ह्याची उंची ऑलमोस्ट सव्वीस ते अठ्ठावीस इंच असते. ह्याला खालचं हे जे पा, पा- खालचा भाग आहे हा अतिशय सुंदर बकुळी हारच्या दोन लेअरचा आहे. त्याच्यावरती अतिशय सुंदर असे तीन लाईन मध्ये चेनचं काम आहे, मध्ये मध्ये फुलांचं काम आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. मायक्रो पॉलिश मधला हा राणीहार आहे आणि ह्या राणीहारची किंमत असणार आहे सातशे रुपये free shipping. Seven hundred free शिपिंगमध्ये हा राणीहार तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लगेचच बुक होईल. नेक्स्ट नाजूक असा राणीहार तीन लेअरमध्ये आहे. त्याच्यावरती इथे फुलं आहेत आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येतील. अतिशय सुंदर दिसतो, डिसेंट लुक दिसतो. म्हणजे वरती सिंगल ठुशी किंवा छोटंसं मंगळसूत्र किंवा एखादा नेकलेस घातला असेल, त्याच्याखाली हा सिंगल हार घातला तर किती छान दिसेल बघा. अतिशय सुंदर दिसतो, लुक खूप छान आहे. किंमत असणार आहे सहाशे ऐंशी रुपये free shipping. Six eighty rupees free शिपिंगमध्ये हा राणीहार तुम्हाला अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे लगेचच ऑर्डर बुक करता येईल. आता जो राणीहार मी दाखवला त्याच पॅटर्नमध्ये, पण तो होता चार तीन लाईनचा आणि आता हा मी दाखवते हा चार लाईनचा. ह्या लाईन्स किती सुंदर आणि फ्लेक्झिबल आहेत बघा, किती छान अशा बसतात, लेअरमध्ये येतात. वरचं काम सुद्धा चार लाईनचंच आहे. सातशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये हा राणीहार अवेलेबल आहे. सेवन फिफ्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये. त्यांना मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार आहेत. प्रत्येक राणीहार सोबत कानातले असणार आहेत. अतिशय छान असा सेट आहे. तुम्ही नेकलेस सोबत किंवा ठुशीसोबत वेअर करू शकता, मंगळसूत्रासोबत वेअर करू शकता आणि किंमत असणार आहे सातशे पन्नास रुपये free shipping. Seven fifty rupees free शिपिंगमध्ये हा राणीहार अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला हवा असलेला राणीहार तुम्हाला लगेचच मिळेल. आजचं हे पारंपरिक कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की मेसेज करून किंवा कमेंट करून मला सांगा. जर तुम्हाला यातली कोणतीही वस्तू आवडली असेल तर नक्की लगेचच व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घेऊन बुक करा. वटपौर्णिमा स्पेशल ऑफर आहे आणि अतिशय सुंदर ऑफर आहे, कारण की साजच्या प्राईसमध्ये तुम्हाला आणखीन तीन गोष्टी फ्री मिळतात. तर ऑफर सोडू नका, लवकरात लवकर बुकिंग करा. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेचच नोटिफिकेशनद्वारे कळतील.